रिझल्ट SRP 9चे, ऑलफर्टचे.
खताचे रिझल्ट नंबर एक आहेत. आता गेल्या वर्षी आमचा काय कांदा होता ना, इतकी वाढ झाली नव्हती ना, शेवट काढायला आल्या एवढी वाढ झाली.
हां, असं का?
आता 2.5 महिन्यात आणखीन जवळजवळ 1.5 महिना यायला बाकी आहे.
याला आपण लागवडीच्या वेळेस एक खताचा डोस दिलेला आहे तुम्ही, तेव्हा फक्त काय दिलता खताचा, काय दिलता आपण तेव्हा?
सुरुवातीला काय दिली नाही, सुरुवातीला किट नव्हती, आता मागच किट टाकली ना.
किट दिली नव्हती ना सुरुवातीला? नाही, याला नव्हती फक्त. हां, या डोसला आपण ऑलफर्ट टाकलं आणि SRP 9 टाकलं आणि फवारणी दोन झाल्यात ना.
फवारण्या 2 झाल्या,
फवारणीचा कसा रिझल्ट?
एकदम नंबर एक रिझल्ट.
थोडं जवळ घ्या नाही.
ते त्याच्यामध्ये वाटेल मी मला आज मिळालं नाही लिंबल्याला, ते नाही मी याला ह्या हे कर बघा, हिची वाढ आणखी इतक्या सारखी वाढ आहे तिची. तर बघा ना क्वालिटी.
क्वालिटी एकदम छान, जबरदस्त क्वालिटी बनलेली आहे. 2.5 महिन्याचा प्लॉट आहे.
ह्याला लिवशीन मारावंच लागते बा. तर हे सगळं म्हणजे लई वाढून मग जायला यायला बी होईल, सगळी पैशावर जाईल.
नाही नाही, आता नाही वाढत, नाही वाढत.